नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बहुप्रतीक्षित वस्तू आणि सेवा कर विधेयक आज राज्यसभेत सादर होणार. संसदेतल्या कामकाजाच्या मुद्द्यावर काँग्रेस एकाकी, तर संसदेतल्या गोंधळाबाबत मुलायमसिंग यादव यांची काँग्रेसवर टीका. अफगाणिस्तानातल्या दहशतवादी कारवायांना पाकिस्तान जबाबदार असल्याचा अफगाणिस्तानच्या राष्ट्राध्यक्षांचा आरोप. देवघर चेंगराचेंगरी प्रकरणी झारखंडमधल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई. लेखापरीक्षणाशिवाय मुंबई मेट्रोची दरवाढ नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. तर या संदर्भात विधी मंत्रालयाचं मत केंद्र सरकार मागवणार. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीच्या पाहणीला आजपासून केंद्रीय पथकाकडून सुरुवात होणार. आणि भारतीय वंशाचे सुंदर पिचाई यांची गुगलच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर नियुक्ती. आणि आता सविस्तर वृत्त. बहुचर्चित वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी विधेयक आज राज्यसभेत सादर करण्यात येणार आहे. तृणमूल काँग्रेस, संयुक्त जनता दल, बिजू जनता दल आणि समाजवादी पक्ष विधेयकाच्या बाजूनी, तर काँग्रेस आणि डावे पक्ष विधेयकाच्या विरोधात आहेत. प्रवर समितीनं केलेल्या शिफारसींचाही समावेश यात करण्यात येणार आहे. जीएसटी विधेयकात केंद्र आणि राज्यस्तरावरील सर्व प्रत्यक्ष करांचा समावेश असणार आहे. लोकसभेत हे विधेयक याआधीच संमत झालं होतं. मागच्या सत्रात हे विधेयक राज्यसभेतल्या प्रवर समितीकडे पाठवण्यात आलं होतं. प्रवर समितीनं बहुतांशी शिफारसींना संमती देऊन अहवाल पाठवला आहे. समितीनं राज्यांना अनुदान आणि राज्यांद्वारे 1% अतिरिक्त कर लागू करण्याच्या बाबतीत बदल करण्यासाठी सुधारणा प्रस्ताव दिला आहे. दरम्यान संसदेच्या पावसाळी अधिवेशनात कामकाजामध्ये होणाऱ्या गोंधळाच्या मुद्द्यावर काँग्रेस पक्ष एकाकी पडला आहे. काँग्रेसचे निलंबित 25 सदस्य काल सदनात परतल्यानंतर समाजवादी पक्षाचे प्रमुख मुलायमसिंग यादव यांनी कामकाज सुरळीत चालण्यासाठी काँग्रेसनं सहकार्य करावं अशी सूचना केली होती. या संदर्भात सर्वपक्षीय बैठक बोलावून चर्चा करण्याची मागणी यादव यांनी लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्याकडे केली. या मागणीनंतर अध्यक्षांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली. बैठकीनंतर वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सोडून इतर विरोधी पक्षांशी चर्चा करण्यास आपली हरकत नसल्याचं सांगितलं. ललित मोदी आणि व्यापम मुद्द्यावरून होत असलेल्या गोंधळामुळे दोन्ही सभागृहांचं कामकाज काल दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं होतं.
अफगाणिस्तानची राजधानी काबूलमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यांबाबत अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष अशरफ घनी यांनी पाकिस्तानवर कडाडून टीका केली आहे. काबूलमध्ये काल विमानतळावर कार बॉम्बच्या स्फोटात 5 जण ठार आणि अनेक जण जखमी झाले होते. काबूलमध्ये गेल्या काही महिन्यांपासून अशा प्रकारचे हल्ले सुरू असून यामध्ये आतापर्यंत 50 जणांचा बळी गेला आहे. या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर अफगाणिस्तानच्या सरकारी वृत्तवाहिनीवर प्रसिद्ध झालेल्या वार्ताहर परिषदेत बोलताना घनी यांनी दहशतवादी हल्ल्यांमधल्या पाकिस्तानच्या सहभागाकडे लक्ष वेधलं. पाकिस्तानमध्ये आत्मघाती हल्लेखोरांची प्रशिक्षण शिबिरं आणि स्फोटकं तयार करण्याचे कारखाने नेहमीप्रमाणे सक्रिय असल्याचा आरोप त्यांनी केला. मात्र पाकिस्तान सातत्यानं हे आरोप फेटाळत आहे. झारखंडमधल्या देवघर जिल्ह्यातल्या वैद्यनाथ धाम मंदिरात काल झालेल्या चेंगराचेंगरीनंतर झारखंडमधल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई झाली आहे. जिल्हा उपायुक्त अमित कुमार, पोलीस अधीक्षक पी मुरुगन आणि आरोग्य विभागाच्या 2 अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं आहे. राज्य सरकारनं नेमलेल्या उच्चस्तरीय समितीनं केलेल्या चौकशीत कामात निष्काळजीपणा केल्याचं आढळून आलं. त्यानंतर त्यांना तात्काळ निलंबित केलं. काल या चेंगराचेंगरीत 11 जणांचा बळी गेला होता. राज्यातील दुष्काळी परिस्थितीची पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथक औरंगाबाद इथे दाखल झालं आहे. हे पथक आजपासून मराठवाड्यातल्या उस्मानाबाद, बीड आणि लातूर या जिल्ह्याचा आढावा घेणार आहे.
राज्यात आतापर्यंत झालेल्या पावसाची सरासरी पाहता यंदा पावसाचं लक्षण काही ठीक दिसत नाही असंच म्हणावं लागेल. राज्यात अनेक जिल्ह्यांमधील शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. एकीकडे पिण्याच्या पाण्याची कमतरता जाणवत आहे, तर दुसरीकडे खरीपाची पेरणी वाया जाईल की काय या विचारांनी शेतकरी चिंतातूर झाला आहे. जुलैच्या सुरुवातीला राज्यात बऱ्याच भागात पावसानं हजेरी लावली होती. मात्र जुलै महिना जसा संपत आला तशी पावसानं दडी मारली. मराठवाडा, कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाची स्थिती जैसे थे अशीच आहे. गेल्या आठवड्यात विदर्भातल्या बऱ्याच भागात पाऊस झाला. मात्र ऑगस्ट महिना निम्मा संपूनही अपुऱ्या पावसामुळे मराठवाडा कोरडाच आहे. तिथल्या अनेक गावांमध्ये टँकरनं पाणीपुरवठा सुरू आहे. त्यात बीडचाही समावेश आहे. पावसाच्या प्रतीक्षेत बळीराजा हतबल झाला आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील दुष्काळ परिस्थितीची पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथक औरंगाबाद इथं आज दाखल झालं असून उद्यापासून हे पथक बीड, उस्मानाबाद आणि लातूर या 3 जिल्ह्यांचा आढावा घेणार आहे. हे पथक दुष्काळी भागाची पाहणी करून याबाबतचा अहवाल केंद्राला सादर करेल.
मराठवाडा विभागात यंदाच्या हंगामातील आजवरच्या अपुऱ्या पावसामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीची माहिती घेण्यासाठी आणि पाहणी करण्यासाठी केंद्रीय कृषी मंत्रालयातील अतिरिक्त सचिव तसंच केंद्रीय दुष्काळ निवारण आयुक्त राघवेंद्र सिंह आणि राष्ट्रीय फलोत्पादन मंडळाचे व्यवस्थापकीय संचालक AK Singh काल औरंगाबादमध्ये आले. तिथल्या विभागीय आयुक्त कार्यालयात आयोजित एका बैठकीत विभागीय आयुक्त डॉक्टर उमाकांत दांडगट यांनी या अधिकाऱ्यांसमोर विभागातील परिस्थितीसंदर्भात सादरीकरण केलं. यावेळी डॉक्टर दांडगट यांनी सांगितलं की मराठवाडा विभागात यंदा आजवर सरासरी 186.69 मिलीमीटर एवढा पाऊस झाला आहे. यंदा जूनमध्ये पावसाला चांगली सुरुवात झाली, तथापि त्यानंतर मोठा खंड पडला. जुलै महिन्यात बीड जिल्ह्यात त्या महिन्याच्या सरासरीच्या तुलनेत केवळ 7% पाऊस झाला, तर हिंगोली जिल्ह्यात 18% पाऊस झाला. विभागात आतापर्यंत झालेला पाऊस आजवरच्या अपेक्षित सरासरी पावसाच्या तुलनेत 45% तर वार्षिक सरासरीच्या तुलनेत 24% एवढा आहे. विभागातील एकाही तालुक्यात सरासरी एवढ्या पावसाची नोंद झालेली नाही. यंदा काही जिल्ह्यांचा अपवाद वगळता अन्यत्र सुरुवातीपासून पाऊस झाला, त्यामुळे खरीपाच्या पेरणीस वेळेवर सुरुवात झाली. विभागात खरीप पेरणीचं प्रमाण सुमारे 87% आहे. अपुऱ्या पावसामुळे विभागातील जलसाठ्याची परिस्थिती चिंताजनक असून केवळ 6.86% पाणीसाठा झाला आहे. परिणामी विभागातील 870 खेडी आणि 454 वाड्यांना 1188 टँकरद्वारे पाणी पुरवलं जात आहे. बैठकीपूर्वी केंद्रातील अधिकाऱ्यांनी विभागीय आयुक्त कार्यालयात उभारण्यात आलेल्या रडारची तसंच त्याच्याशी निगडीत नियंत्रण कक्षाची पाहणी केली. जोपर्यंत विशेष लेखापरीक्षण होणार नाही तोपर्यंत मुंबईतल्या मेट्रो रेल्वे सेवेची दरवाढ होणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. ते काल मुंबईत बोलत होते. मेट्रोच्या दरवाढीसंदर्भात MMRDAनं दाखल केलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयासंदर्भात केंद्र सरकार विधी मंत्रालयाचं मत मागवणार आहे. गृहराज्यमंत्री रणजित पाटील आणि MMRDAचे आयुक्त UPS Madan यांनी काल केंद्रीय नगर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांची भेट घेतली आणि मेट्रो रेल्वे कायद्याच्या कक्षेतून मुंबई मेट्रोला वगळण्याची विनंती केली. त्यानंतर त्यांनी वार्ताहरांना ही माहिती दिली. मुंबईतल्या मेट्रो रेल्वेचं सध्याचं कमाल भाडं 40 रुपये आहे. मात्र हे भाडं 110 रुपये करण्याची शिफारस रिलायन्सच्या 3 सदस्यांच्या दर निश्चिती समितीनं केली होती. या भाडेवाढीला राज्य सरकारनं विरोध केला आहे. पायाभूत सुविधांचा दर्जात्मक आणि गुणात्मक विकास करून राज्यातली गुंतवणूक वाढवण्याला शासनानं प्राधान्य दिलं असून यात रस्ता वाहतूक, जलवाहतूक आणि विमान वाहतूक आणि रेल्वे वाहतूक या सर्व वाहतूक व्यवस्थेचा विचार करण्यात आल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. त्यांच्या अध्यक्षतेखाली अमरावती, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर विमानतळांच्या आधुनिकीकरणासंदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. राज्यात 21 विमानतळं आहेत. त्यापैकी मुंबई, पुणे, औरंगाबाद आणि नागपूर या 4 विमानतळांचा वापर व्यावसायिक दृष्टिकोनातून होत असून इतर विमानतळांचा उपयोग कमी प्रवासी संख्या असणाऱ्या विमानांसाठी होतो. त्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर आदी विमानतळांचा समावेश आहे.
या भागामध्ये उद्योगवाढीसाठी उद्योजकांना आकर्षित करणं गरजेचं आहे. त्यासाठी या विमानतळांमध्ये पायाभूत सुविधांची उपलब्धता करणं तसंच विमानतळाच्या आधुनिकीकरणासाठी निधीची पूर्तता करणं असंही त्यांनी यावेळी सांगितलं. राज्याचे व्याघ्रदूत म्हणून जबाबदारी स्वीकारण्यासाठी ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांनी होकार दिला आहे. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच. भारतीय वंशाचे सुंदर पिचाई यांची इंटरनेट क्षेत्रातल्या प्रसिद्ध गुगल या कंपनीच्या प्रतिष्ठेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर नियुक्ती करण्यात आली. गुगल या कंपनीचे सहसंस्थापक यलरी पेज यांनी ही घोषणा केली. पिचाई यांच्या नेतृत्वाखाली गुगल अल्फाबेट या नव्या कंपनी अंतर्गत काम करणार आहे असं पेज यांनी सांगितलं आहे. पिचाई यांचा जन्म चेन्नई येथे झाला आहे. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच. इंडोनेशिया जाकार्ता इथं कालपासून सुरू झालेल्या जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत पुरुष एकेरीत भारताच्या पी कश्यपनं नेदरलँडच्या एरिक मेजिसचा 21-17 आणि 21-10 असा सरळ पराभव करत दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. तर प्रणयनं ब्राझीलच्या अलेक्स युवानचा 21-12, 21-16 पराभव करत दुसरी फेरी गाठली आहे. जागतिक क्रमवारीत दुसऱ्या स्थानावर असलेल्या सायना नेहवालला पहिल्या फेरीत पुढे चाल मिळाली असल्यानं तिचा सामना थेट दुसऱ्या फेरीत होणार आहे. तर पुरुष एकेरीत तिसऱ्या स्थानी असलेल्या के श्रीकांत आणि PV Sindhu यांचा पहिला सामना आज होणार आहे. हवामान. येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि ठळक बातम्या पुन्हा एकदा. बहुप्रतीक्षित वस्तू आणि सेवा कर विधेयक आज राज्यसभेत सादर होणार. संसदेतल्या कामकाजाच्या मुद्द्यावर काँग्रेस एकाकी, तर संसदेतल्या गोंधळाबाबत मुलायम सिंग यादव यांची काँग्रेसवर टीका. अफगाणिस्तानातल्या दहशतवादी कारवायांना पाकिस्तान जबाबदार असल्याचा अफगाणिस्तानच्या राष्ट्राध्यक्षांचा आरोप. देवघर चेंगराचेंगरी प्रकरणी झारखंडमधल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई. लेखापरीक्षणाशिवाय मुंबई मेट्रोची दरवाढ नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. तर या संदर्भात विधी मंत्रालयाचं मत केंद्र सरकार मागवणार. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीच्या पाहणीला आजपासून केंद्रीय पथकाकडून सुरुवात होणार.
आणि भारतीय वंशाचे सुंदर पिचाई यांची गुगलच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर नियुक्ती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.